तुमच्या आमच्या सर्व समाजातील मान्यवरांना नतमस्तक होतो. आज भारतीय विद्यार्थी मोर्चा यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मला बोलवल्याबद्दल सर्वप्रथम तुमचं सर्वांचं मी आभार मानतो. व्यासपीठावर मान्यवर राजेंद्र शिंदे साहेब, जिल्हा अध्यक्ष बामसेफ, ते खास आपल्याला प्रशिक्षण देण्यासाठी उत्तर प्रदेशहून आलेले आहेत, असे आपले कश्यप सर, तुमचे आमचे सगळ्यांचे आवडते डॅशिंग धडाडीचा कार्यकर्ता म्हणणार नाही, आता निलेशदादा नेता झालेला आहे, असे आपले नेता निलेशदादा रेल्वे, रोशन साहेब आणि विद्यार्थी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत प्रतीक जाधव सर, उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व समाजातील ॲक्टिव्हिटीजमध्ये सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व बंधू भगिनी, आजचा विषय असा आहे, शिंदे साहेबांनी सांगितलं तुम्हाला शिक्षण आणि प्रशिक्षण. आता मी थोडासा शेफर्ड कम्युनिटीमधून येतो. माझे जे वंशज होते, माझे जे राज्यकर्ते होते, त्यांनी नुसतं तलवाराच्या जोरावरती राज्य नाही मिळवलं, तर त्यांनी शक्तीला युक्ती आणि प्रशिक्षणाची जोड जोड दिली. आणि म्हणून निलेशदादा मी खास करून उल्लेख करू शकतो इथे, हे मल्हारराव होळकरांवरती त्यांनी आठ ते पाच झेंडा लावला मल्हारराव होळकरांनी. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव एक्सपायर झाले. नंतर त्यांनी अहिल्यादेवीच्या हाती सत्ता दिली. नंतर अहिल्यादेवीचा चिरंजीव तो देखील मृत्यू पावला आणि अहिल्यादेवींना मल्हारराव होळकरांना वारस नाही हे हेरून मी हे मुद्दाम तुम्हाला सांगतोय, कारण याला प्रशिक्षणाची जोड आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. हे हेरून पेशवे काळातील राघोबादादा पेशवे यांनी अहिल्यादेवीवरती आक्रमण करण्याचा पवित्रा घेतला आणि त्यांचं राज्य खालसा करण्याचं ठरवलं. जेव्हा ते अहिल्यादेवीवरती चालून आले, अहिल्यादेवीकडे ताकद होती, तलवार होती, शक्ती होती, सगळं होतं, युक्ती पण होती. एवढं सगळं असल्यानंतर पेशव्यांचं सैन्य पुढे त्यांचं टिकाव लागणार नव्हतं. मग अहिल्यादेवीने काय केलं, राघोबा दादा जेव्हा त्यांच्या वेशीवर आले आणि त्यांना निरोप पाठवला की मी एक आहे. म्हणून तुम्ही माझ्यावरती हल्ला करण्यासाठी आले, माझं राज्य खालसा करण्यासाठी आलेले आहे. परंतु एक लक्षात ठेवा, परंतु एक लक्षात ठेवा, मी जर हरले युद्धामध्ये तर मला कोणी असणार नाही, परंतु माझ्या सैन्यापुढे जर तुम्ही हरले तर या जगात तुम्ही तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असा सज्जड आणि करारी दम अहिल्यादेवीने दिला. अहिल्यादेवीने हा दम त्यांना का दिला, कशाच्या जोरावर दिला? की जेव्हा कळालं, अहिल्यादेवी जेव्हा समजलं की माझं सैन्य कमी पडतंय, तेव्हा अहिल्यादेवींनी आजूबाजूच्या सगळ्या गावागावामध्ये फिरून महिलांची फौज उभी केली. महिलांची फौज उभी केली आणि त्या फौजेला, त्या महिलांना प्रशिक्षण दिलं. आणि ते प्रशिक्षणाचा विषय म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट मुद्दाम सांगतो की असा निरोप जेव्हा राघोबांना मिळालं, राघोबा पेशवे आत्मचिंतन करायला लागले की यांच्या गोष्टीमध्ये दम आहे. राघोबा दादांनी लगेच भूमिका बदलली आणि अहिल्यादेवींना नजराणा पाठवला की मी आपलं सांत्वन करण्यासाठी आलेलो आहे, आपलं राज्य बळकवण्यासाठी आलेलो नाही. ही प्रशिक्षणाची ताकद असेल. आणि म्हणून साहेब मी तुमचं भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की तुम्ही असं प्रशिक्षणाचं आयोजन केलं. मगाशी शिंदे साहेब बोलले संख्या कमी आहे, आपल्याला संख्याशी नाही, आपल्याला डोके घडवायचे. आपल्या बाबांनी सांगून गेले की शिक्षण हे वाकुलीचं दूध आहे आणि जो पिणार ते दुर्गुणारच. जेव्हा क्रांतीज्योतींनी शिक्षणाची व्यवस्था सुरू केली तेव्हा सुरुवातीला त्यांच्याकडे किती विद्यार्थी होते? एक, दोन, तीन. आणि त्यांनी कुठून सुरुवात केली? जे विरोध करत होते त्यांच्या घरातल्या मुलींपासून त्यांनी शिकवायला सुरुवात केली भिडेवाड्यामध्ये. तुम्हाला असं काहीच माहिती आहे. म्हणून प्रशिक्षणाला खूप महत्व आहे. आज हे प्रशिक्षण तुम्ही जे घेतलंय याच्यातून आमच्या पूर्वजांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आज अहिल्यादेवींचं तीनशेवी जयंती खास करून आमच्या निलेश दादाने आमच्या गैरहजेरीमध्ये बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली. मे महिन्यात त्यांनी रोजगार मेळावा पण घेतला होता. वेगवेगळे त्यांचे प्रशिक्षण शिबिर कार्यक्रम खूप त्यांचे नेहमी चालू असतात. अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला बोलवलं. खास करून मल्हारराव होळकरांच्या सैन्यामध्ये सुद्धा त्यांनी इंग्रज अधिकारी नेमला होता प्रशिक्षण सैनिकांना प्रशिक्षण देण्यासाठी. हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, प्रशिक्षणाची काय ताकद असते. इंग्रजांना शेवटपर्यंत न जिंकता आलेले भारत देशातले एकमेव राजे यशवंतराव होळकर आहेत. त्यांनी इंग्रजांशी पस्तीस ते चाळीस लढाया केल्या, परंतु एकही लढाई इंग्रज जिंकू शकले नाही.
याच्यामध्ये खूप मोठा इतिहास आहे. मुघल राजांनी सुद्धा त्यांचं संरक्षण केलं. त्यांनी सुद्धा महाराजाधिराज राजे राजेश्वर अलीशाह बहादूर असा पुरस्कार श्रीमंत यशवंतराव होळकरांना दिला होता. हे कशाच्या जोरावर दिला होता? नुसती सैनिकांची गर्दी असली पाहिजे, शस्त्रास्त्र असली पाहिजे, सामुग्री असली पाहिजे असं नाही, तर आपले सैनिक हे प्रशिक्षणाने सज्ज असले पाहिजे. जर एखादी गोष्ट बघा, आता एमपीएससी युपीएससी तुम्ही अभ्यास करता, आता स्पर्धा परीक्षेचं युग आलेलं आहे, त्याचे आपण क्लास लावतो, ते शिक्षण नाही, आपण तिथे प्रशिक्षण देतो. कोणत्या गोष्टीला कसे मार्क मिळणार, याच्यापेक्षा जास्त मार्क आपल्याला कसे मिळणार, या गोष्टींचं आपल्याला प्रशिक्षण मिळतं आणि म्हणून आपण त्या पात्रता फेरीत पास होऊ शकतो आणि आपल्याला आपलं ध्येय आपण गाठू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आजची जी संधी तुम्हाला लाभली आहे, मी तर म्हणेन असे प्रशिक्षण जर आमच्या काळात आम्हाला मिळाले असते, शिंदे साहेब, कशाचे आणि रोशन दादा, मी पण एखादा I P S वेगळा अधिकारी राहिलो असतो. पण त्या काळात अशी सोय नव्हती. शाळा म्हणजे सारवलेल्या शाळेमध्ये भिंतीच्या ओट्यावरती, कठड्यावरती, झाडाच्या खाली आम्हाला शिक्षण मिळालं आणि त्या शिक्षणाच्या जीवावरती आज आम्ही शिकलो. मी स्वतः शिक्षक आहे, माझ्या स्वतःच्या दोन शाळा आहेत, अशी प्रगती करू शकलो. तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा देतो. या निमित्ताने आपण देखील या प्रशिक्षणाचा लाभ होता आणि सर्व विद्यार्थी मित्रांना ध्येयाकडे वाटचाल करा, कठोर परिश्रम करा, नेहमी शिकत राहा, प्रयत्न करत राहा, वेळेचं व्यवस्थापन करा, स्वतःवर विश्वास ठेवा, चांगल्या सवयी लावा, नियम पाळा, इतरांना मदत करा, नेहमी सकारात्मक राहा. या गोष्टीचं जर तुम्ही आचरण केलं तर तुमच्या जीवनात तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल अशी मी आशा बाळगतो. आणि भारतीय विद्यार्थी मोर्चा यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यांच्या मार्फत विद्यार्थ्यांना एक संदेश देतो. दोस्तों, मूल निवासियों, बहुजनों, तुम्हारे लाइफ में हमेशा याद रखो, संघर्ष ही जीवन की असली स्वाद है, संघर्ष ही जीवन का असली स्वाद है. विफलता तब तक आपको हरा नहीं सकती, विफलता तब तक आपको हरा नहीं सकती जब तक आप उसे मान नहीं लेते. और शिक्षा मतलब में प्रशिक्षण, वह चाबी है. शिक्षा प्रशिक्षण यह चाबी है जो सभी दरवाजे खोलती है. इसीलिए कभी कभी हार मत मानो और हमेशा आगे बढ़ते रहो. ऐसी आपको सब मैं शुभकामना देता हूँ. और उद्घाटन के तौर पे मुझे यहाँ आमंत्रित करने के किया, उसके लिए मैं सब भारतीय विद्यार्थी मोर्चा, विद्यार्थी अपने बामसेफ संगठना.
निलेश दादा और सभी पदाधिकारी के आभार मानता हूँ और उद्घाटन अ, मेरे भाषण से या मेरे दो शब्द से हो गया, ऐसा मैं जाहिर करता हूँ. जय जय महाराष्ट्र, जय मूल निवासी.